G News गणराज्य की बात.
पहा सुरेश धस यांच्या मुलाच्या गाडीनं नितीन नावाच्या एका व्यक्तीला उडवल्यानंतर सुरेश धस यांची पहिली प्रतिक्रिया.
हे माझा मुलगा डॉक्टर सापळे म्हणून आहे दादरला, त्याची रेग्युलर ट्रीटमेंट आहे. त्या ट्रीटमेंटसाठी तो अ, मुंबईला निघालेला होता आणि मुंबईला निघाल्याच्या नंतर अ, रात्री साडेदहा वाजता, म्हणजे नऊ वाजता तो घरून निघालेला आहे. साडेदहा वाजता जातेगाव म्हणून एक फाटा आहे सुपा आणि शिरूर कासारच्या मध्ये, तिथे जो आहे तो ऍक्सिडेंट झाला. म- माझ्या मुलाने आणि त्या मुलाच्या जो नितीन मुलगा आहे त्याच्या चुलत भावाने दवाखान्यामध्ये त्याला घेऊन गेले, पण दुर्दैवानं तो त्या ठिकाणी गेलेला होता. त्याच्यानंतर रीतसर कारवाई जी आहे ते तिथल्या पोलिसांनी केलेली आहे. माझ्या मुला मुलाचं ड्रायव्हरचं ब्लड सॅम्पल त्या ठिकाणी घेतलेलं आहे आणि काल एफ आय आर दाखल होऊन त्याच्यावरती अटकेची सुद्धा कारवाई झाली. दैवानं तो ऍक्सिडेंट झालेला आहे. याच्यामध्ये आरोप प्रत्यारोपाचा काय संबंध? रीतसर गुन्हा दाखल झालेला आहे, बाकी सर्व कारवाई केलेली आहे. आणि आता पोलीस जे आहेत तिथले सुप्याचे आणि द- योगायोगाने म्हणजे त्या मुलाच्या दुर्दैवाने पण यांनी माझ्या मुलानेच फोन करून सांगितलेलं आहे पोलीस स्टेशनला की असं असं या ठिकाणी घडलंय. आणि अगदी पाच मिनिटाच्या अंतरामध्ये, कारण तिथले जे A P I P I जे होते ते ऑन ड्युटीच होते आणि ते पाच मिनिटाच्या तिथं घटनास्थळी गेलेले होते.
या घटनेची निष्पक्ष चौकशीची मागणी तुम्ही करता?
शंभर टक्के जे काय असेल ते, जी निष्पक्ष स्वतंत्र जी कोणती चौकशी करायची ती चौकशी करावी.